कामाचा दुसरा दिवस आणि आमच्यासोबत घडलं असं काही की खोलावं लागली पूर्ण गाडी. जय श्रीराम मित्रांनो, तर आज आपल्या कामाचा होता दुसरा दिवस आणि टाईम पण खूप झाला होता. तर त्याच्यामुळे मी भाऊला बोललो, भाऊ चल लवकर, उशीर होतोय. तर भाऊनी पण 120च्या स्पीडने गाडी काढली आणि मी गाडीवर बसलो आणि दोघे पण आम्ही निघालो जॉबला जाण्यासाठी. बाहेर येताच बघितलं तर वातावरण खूपच फ्रेश होतं. वातावरण जरा जास्तच फ्रेश आहे, कारण की मला तर खूप आळस येत होता. आणि एवढ्यात आमच्या गाडीतून असा काही आवाज आला. हा आवाज चेक करण्यासाठी गाडी थांबवली, पण काही लक्षात आलं नाही. तेवढ्याच गॅरेजवर आलो आणि गॅरेजवरच्या माणसांना सांगितलं, एकदा चेक करा हा आवाज कसला येतोय. त्यांनी सांगितलं, हा तर चेन पॉकेटचा आवाज आहे. मग भाऊने पाना हातात घेतला आणि मी पण थोडी मदत केली गाडी खोलण्यासाठी. गाडी खोलून बघितलं तर एक छोटासा स्क्रू बाहेर आला होता. मग भाऊने त्याला व्यवस्थित हातोडीने ठोकून सर्व क्लिअर केलं आणि परत बसवलं. आणि हा ब्लॉग मी करतो इथेच एंड. भेटू.